फिटनेस, ड्रेसिंग रूम मधला फीडबॅक आणि सतत उपलब्धता या तीन गोष्टी डोळ्यासमोर ठेवून हार्दिक पंड्याच्या तुलनेत suryakumar yadav याच्याकडे टी ट्वेंटी संघाचं कर्णधारपद सोपवल्याची माहिती राष्ट्रीय निवड समितीचे प्रमुख अजित आगरकर यांनी सोमवारी दिली. श्रीलंका दौऱ्यासाठी रवाना होण्याआधी माध्यमांशी त्यांनी संवाद साधला आणि तेव्हा त्यांनी ही माहिती दिली. हार्दिक आजही संघाचा महत्त्वाचा खेळाडू आहे, पण त्याची तंदुरुस्ती ही चिंतेची बाब आहे असं ते म्हणाले. ते त्याच्या समोरील आव्हान सुद्धा आहे. प्रशिक्षक आणि निवड समितीला त्याच्याकडे कर्णधारपद जबाबदारी देणं अवघड झालं. सलग तंदुरुस्त कर्णधार निवडायचा होता, त्यामुळे सूर्यकुमार यादवची निवड केली. सूर्यकुमारकडे नेतृत्व कौशल्य आहे. या निर्णयाने हार्दिकवरचं वर्कलोड चांगल्या पद्धतीने हाताळता येईल असं वाटतं, असंही ते म्हणाले. त्याला विश्वचषकात फलंदाजी आणि गोलंदाजी करताना आम्ही पाहिलेलं आहे, असंही ते म्हणाले. आम्ही खेळाडूंसोबत त्यांच्या बदललेल्या जबाबदारीबद्दल चर्चा करतो आणि तशी चर्चा आम्ही हार्दिक सोबतही केली, असंही आगरकर म्हणाले. लोकेश राहुल, ऋषभ पंत आणि हार्दिक यांच्यासाठी नेतृत्वाची दारं बंद झाली नाहीयेत, असंही आगरकर म्हणाले. ऋषभला मैदानावर आणणं हा हेतू पूर्ण झाला. संघात आल्यानंतर अधिक सामने न खेळताच त्याच्यावर नेतृत्वाचा भार टाकणं योग्य ठरलं नसतं. राहुल गेल्या काही दिवसांपासून टी ट्वेंटीत नाही. अफगाणिस्तान विरुद्ध टी ट्वेंटी सामन्यात हार्दिक जखमी झाला होता. या सर्वांना पुढे संधी मिळणारच आहे. सध्या शुभमन गिल तिन्ही प्रकारांमध्ये चांगला खेळाडू असून तो प्रतिभावान आहे. अनुभवातून नेतृत्वाची झलकही सादर केलेली आहे. त्यामुळे असं नाहीये की या पुढे जाऊन हार्दिक किंवा मग ऋषभ पंतला जबाबदारी मिळू शकणार नाही. सध्यापुरती ती दिली गेलेली नाहीये आणि सध्या सूर्यकुमार यादवचं पारडं का जड ठरलंय हे सुद्धा अजित आगरकर यांनी स्पष्ट केलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.